मित्रांनो, आपण आलोय आता कोकबन येथे हॉटेल मातोश्री गार्डन आणि फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी. या ठिकाणी आपल्या प्रतिष्ठानचे सदस्य भरत राम पाटील यांनी हे उभं केलेलं आहे गार्डन. गेले अनेक वर्षे ते दुबई या ठिकाणी इंजिनियर म्हणून कामाला होते, पण त्यांनी गावी येण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी या ठिकाणी एक सुंदर असं resort type garden garden type resort तयार केलेलं आहे. मी गणेश भगत, रोहा तालुका शेतकरी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष, आपणासमोर हा व्हिडिओ घेऊन येत आहे की आपल्याच तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी हे जे केलेलं आहे, उभं केलेलं आहे, खूप सुंदर पर्यटक पर्यटनासाठी तर एकदम अतिसुंदर आहे. तिथे यांनी तीन रूम पाडलेले आहेत. खाली त्यांचं इकडे ऑफिस आहे. इथे आलेल्या पर्यटकांची नोंदणी होते. त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांनी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ते बीजामृत फार्मर प्रोड्युसर कंपनीचे चेअरमनसुद्धा आहेत. नैसर्गिक शेती मिशनवरती ते काम करतात आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करीत असतात. एक सुंदर असं त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. हे खरोखरच कृषी पर्यटनसुद्धा त्यांचा करण्याचा विचार आहे आणि सुंदर असा गार्डन त्यांनी हे केलेलं आहे. या ठिकाणी जर कुणाला लग्न कार्य करायचं असेल तर विस्तीर्ण असा पटांगण आहे, या ठिकाणी लग्न कार्य करू शकतात. सर्व राहण्याची खाण्याची सोय ते पाहतात. या ठिकाणी त्यांनी सेल्फी पॉईंट काढलेला आहे. सुंदर असा सेल्फी पॉईंट आहे, आपल्याला बघायला भेटेल. वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी झाडं, इनडोअर आउटडोअरची झाडंसुद्धा त्यांनी लावलेली आहेत. शोभिवंत झाडं लावलेली आहेत. या ठिकाणी त्यांनी सेल्फी पॉईंट तयार केलेला आहे हा. आणि मस्तपैकी पामची इकडे हळद लागवड केलेली आहे. गुलाबाची फुलं, कडुलिंब, वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी नारळ आपल्याला दिसत आहेत. विस्तीर्ण असा या ठिकाणी आपण हॉल वगैरे सगळ्या गोष्टी बनवू शकतो. लग्न कार्यासाठी, बड्डे पार्टीज, साखरपुडा यासाठी चांगल्या प्रकारे त्यांनी केलेलं आहे. पुढे आपण पाहतोय त्यांनी आपल्या मातोश्रीच्या नावानेच हे गार्डन तयार केलेलं आहे. इकडे वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या फळाफुलांची, भाजीची या ठिकाणी त्यांनी बाग उभी केलेली आहे. इथे लहान मुलांसाठी झोपाळे, सरपटी, हिंदोळा, त्याच्यानंतर हा इथे मचान टाईप रूम केलेला आहे फॅमिलीसाठी. खूप सुंदर असं त्यांनी हे बनवलेलं आहे. याच्या पुढे त्यांनी शेतीची आवड म्हणून एक शेततळसुद्धा या ठिकाणी हे केलेलं आहे, तयार केलेलं आहे, आपल्याला दिसेल. सुंदर असा पाच एकरचा हा हे आहे जागा त्यांनी स्वतः विकत घेऊन हे केलेलं आहे. या ठिकाणी मस्तपैकी शेततळा त्यांनी शेततळा तयार केलेला आहे. शेततळ्याच्या बाजूनी सुरूची झाडं लावलेली आहेत आणि तळ्याभोवतानी फिरायसाठी, चालायसाठी चांगल्या प्रकारे चारी बाजूनी बांध घातलेला आहे. या ठिकाणी ते गावठी गावठी कोंबड्यासुद्धा पाळलेल्या आहेत. आता त्या अंडी देतात, त्या अंड्यांमधून पण त्यांना चांगला उत्पन्न होतोय. येणाऱ्या पर्यटकांना गावठी कोंबड्यांची हौस असते, गावठी मटण खाण्याची हौस असते, त्याच्यासाठी त्यांनी आपल्या ह्या रिसॉर्टमध्ये कोंबड्यांचीसुद्धा त्यांनी संगोपन चालू केलेलं आहे. रोहापासून साधारण बावीस किलोमीटरवरती रोहा रेवदंडा रोडला हा त्यांचा गार्डन टाईप हॉटेल म्हणता येईल आपल्याला, पर्यटन केंद्र म्हणता येईल.
जे काही ते आपण म्हणू शकतो. इथं कॉन्फरन्स, मीटिंग्स, ग्रुप मीटिंग्स या सर्व गोष्टी करायला मिळतील. भविष्यामध्ये खूप त्यांची करण्याचं मानस आहे. आपण त्यांच्याच तोंडून आपण त्यांना विचारूया की भविष्यातील.